भगिनी आणि मातांनो, हा आपला जो विजय आहे हा तुमच्या सगळ्यांच्या कष्टाचा, घामाचा विजय.
येवला लासलगाव मतदारसंघातील नागरिकांनी जातीपातीच्या राजकारणाला थारा न देता विकासाच्या बाजूने कौल दिला आहे. तसेच विकासाला आड येणाऱ्यांना येवला लासलगाव मतदारसंघातील जनतेने चांगलाच धडा शिकवला आहे. त्यामुळे हा विजय येवला मतदारसंघातील नागरिकांच्या कष्टाचा आणि घामाचा विजय असून मी सर्व मतदारांचे मनापासून आभार मानतो, असे प्रतिपादन मंत्री छगन भुजबळ यांनी येवल्यात केले आहे. येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघातून सव्वीस हजार चारशे मतांनी विजयी झाल्यानंतर येवला संपर्क कार्यालय परिसरात ढोल ताशांचा गजर, गुलाल उधळत, फटाक्यांची आतषबाजी करत, एकमेकांना पेढे भरवत जल्लोष साजरा केला. त्यानंतर मंत्री छगन भुजबळ यांनी उपस्थित जनसमुदायाचे आभार मानले. यावेळी आमदार पंकज भुजबळ, प्रदेश उपाध्यक्ष आणि प्रचार प्रमुख अंबादास बनकर, प्रदेश सरचिटणीस दिलीप खैरे, विधानसभा अध्यक्ष वसंत पवार, डी के जगताप, पंढरीनाथ थोरे, हुसेन शेख यांच्यासह प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी दीपक सोनवणे, येवला.